तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकुरमधील पोळा प्रसिद्ध आहे. शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण मानला जातो पोळा. पोळा सण हा दुष्काळी परिस्थितीवर मात करून शेतकरी साजरा करत असतो. श्री शिवशंकराचे वाहन व शेतकऱ्यांचा मित्र नंदी तसेच गाय व इतर प्राण्यांचा श्रावणी पिठोरी अमावस्या दिनी साजरा करत त्यांचा सन्मान केला जातो. आज पोळ्याच्या पूर्वसंध्येला बैलासह प्राण्यांच्या खंदे मळून चोळून मालिश करून नैवेद्य देत पूजा केली जात असते. पोळ्याच्या दिवशी सकाळपासून सर्व सोपस्कर करत सायंकाळच्या सुमारास वाजत गाजत गावातून प्रथेप्रमाणे मिरवणूक काढून पुरणपोळी व गोडधोड नैवेद्य दाखवून पूजा करतात. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात तळेगाव येथे साजरा केला जात असतो. तळेगाव ठाकुर येथे शेतकऱ्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मान केला जात असतो. जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकुर, तिवसा.
अरे बादशाह के दुनिया में बड़ा हमारा नाम है, दुनिया जलती है.